नमस्कार, मी संजय वझरेकर. इतिहासाच्या पाऊलखुणांमध्ये आपण पाहत होतो औरंगजेब नंतरचे मोगल राजे. दुसऱ्या आलमगीरचा मृत्यू झाल्यानंतर त्याचा मुलगा शाह आलम हा दिल्लीच्या तख्तावर आरूढ झाला सन 1759 मध्ये. 1759 ते 1806 म्हणजे जवळजवळ तब्बल 45 वर्षाहून अधिक काळ नामधारी का होईना पण दिल्लीच्या तख्तावर हा टिकून राहिला. हीच काही त्याची जमेची बाजू. हा जेव्हा दिल्लीच्या तख्तावर आरूढ झाला त्यावेळेस मराठे आणि अफगाणिस्तानाचा सुलतान अहमद शाह अब्दाली यांच्यात पानिपतची तिसरी लढाई झालेली होती आणि या तिसऱ्या लढाईत मराठ्यांचा पराभव झाला होता. तथापि या अब्दालीने मात्र मायदेशी जाताना दिल्लीच्या तख्तावरती बादशाह म्हणून शाह आलमचीच नेमणूक केलेली होती. असे जरी असले तरी हा शाह आलम दिल्लीला जायला घाबरत होता. त्याला कारण नजीब खान रोहिला हा जिवंत होता. याच काळामध्ये इंग्रजांची एक नवीन राजकीय शक्ती म्हणून भारतात उदयाला येत होती. इंग्रजांनी प्लासीच्या लढाईत सन 1757 मध्ये बंगालच्या नवाबाचा पराभव करून भारताच्या भूमीत आपले पाय रोवलेच होते. परंतु त्यानंतर ज्या प्लासीच्या लढाईत त्यांनी बंगालचा जो नवाब होता मीर कासिम याचा पराभव केला होता, तो मीर कासिम बादशाह शाह आलमला भेटला. शाह आलमला त्याने इंग्रज कसे भारताचे नवे शत्रू आहेत हे समजावून सांगितले आणि इंग्रजांच्या विरोधात तू मला मदत कर असं त्याला आव्हान केलं. तेव्हा शाह आलम म्हणला, मी एकटा काही करू शकत नाही, अयोध्येचा नवाब शुजाउद्दौला हा खूप ताकदवान आहे, आपण त्याची मदत घेऊ. आणि दिल्लीचा बादशाह शाह आलम, त्याचबरोबर अयोध्येचा नवाब शुजाउद्दौला आणि स्वतः मीर कासिम या तिघांनी इंग्रजांच्या विरोधात लढा द्यायचं ठरवलं. उभय फौजांची गाठ बक्सार येथे पडली, परंतु या बक्सारच्या लढाईत एकाच वेळेस तीन शक्तींचा इंग्रजांनी पराभव केला आणि उत्तर हिंदुस्थानात आपले हातपाय पसरवले. त्या पराभवामुळे हताश झालेल्या बादशाहने इंग्रजांशी तह केला. या तहामुळे एक प्रकारे तो इंग्रजांच्या हातातलं बाहुलं बनला. पानिपतच्या लढाईत पराभव झालेल्या मराठ्यांनी अल्पावधीत आपलं गतवैभव पुन्हा प्राप्त केलं. उत्तरेत मराठ्यांचा पुन्हा एकदा दबदबा प्राप्त झाला, तो म्हणजे पेशवा माधवराव आणि त्याच्या नेतृत्वाखाली लढणाऱ्या सरदार महदजी शिंदे यांच्यामुळे. महदजी शिंदेमुळे उत्तर हिंदुस्थानात मराठी सत्तेचा दबदबा वाढला. महदजींनी एकाच वेळेस दिल्लीतील जाट, रोहिले, त्याचबरोबर रजपूत आणि इंग्रज या सगळ्यांवर आपली दहशत वचक ठेवला होता. बादशाह शाह आलमला आता महजीचाच आसरा होता. याच काळात सन 1670 मध्ये नजीब खान रोहिला, जो मराठ्यांचा कट्टर दुश्मन होता, तो वारला. पण त्यानंतर त्याचा मुलगा जावेद खान हा दिल्लीचा कारभार पाहू लागला. परंतु महजीचा दबदबा असल्यामुळे महजीच्या मदतीने दिल्लीच्या तख्तावर सन 1671च्या सुमारास बादशाह शाह आलम आरूढ झाला. तोपर्यंत तो दिल्लीला गेलेला नव्हता. यावरून मोगल सम्राट किती दुबळे होते याची आपल्याला कल्पना येईल. आपण महजीच्या कृपेने दिल्लीच्या तख्तावर आरूढ झालोय याची पुरेपूर कल्पना बादशाह शाह आलमला असल्यामुळे मोगल दरबारातील सर्वोच्च असा वकील मुल्लक या किताबाने महजींना शाह आलमने गौरवले. याच काळात नजीब खान रोहिल्याचा नातू म्हणजे जावेद खानचा मुलगा गुलाम कादिर याने दिल्ली परिसरात आपल्या दुष्टकृत्यांनी हैदोस घातला होता. आजच्या भाषेत बोलायचं तर हा एक सराईत गुंडच होता. याच्या गुंडगिरीची दहशत इतकी होती की हा थेट दिल्लीला बादशाहच्या दरबारात गेला आणि त्याने त्याच्याकडे पैशाची मागणी केली. ती न दिल्यामुळे याने बादशाला अक्षरशः सिंहासनावरून फरफडत खाली ओढले, त्याचा छळ केला, त्याचे डोळे सुद्धा काढले. हेही कमी म्हणून काय, बादशाच्या शाही घराण्यातल्या ज्या घरंदाज स्त्रिया होत्या त्यांची सुद्धा बेअब्रू करायला हा मागे पुढे पाहिला नाही. त्याच्या या दुष्टकृत्यामुळे सारं दिल्ली शहर हादरलं. ही गोष्ट महजीला कळतात महजीने गुलाम कादिरचा पराभव करून अक्षरशः त्याला हलाल करून ठार मारले. इथपर्यंत सारं काही ठीक चाललं होतं. दिल्लीचा बादशाह शाह आलम हा आता मराठ्यांच्या तंत्राने वागत होता. परंतु सन 1794 मध्ये महजीचा मृत्यू झाला आणि इथेच मराठ्यांसह दिल्लीच्या बादशाचे सुद्धा दैव फिरले. अखेरीस 1803च्या सुमारास इंग्रजांनी शिंद्यांचा पराभव करून त्यांना आपले अंकित केले. यानंतर इंग्रज दिल्लीच्या बादशाकडे वळले. आधीच दुबळा असलेला हा दिल्लीचा मोगल बादशाह इंग्रजांपुढे काय लढणार? त्याने शरणागती पत्करून दिल्लीसह सारा मुलूक इंग्रजांच्या हाती दिला आणि दरमहा वार्षिक 10 लाख रुपये पेन्शन स्वीकारून हा नामधारी मुघल सम्राट म्हणून दिल्लीत राहिला. सन 1806च्या सुमारास तो वारला तेव्हा त्याचे वय 92 वर्ष इतके होते. जय हिंद.